मित्रांनो, गाडीच्या सायलेन्सरमध्ये पाणी गेलेलं आहे. पण बावला गेमतोय. Oh my god, hate hate hate. एकंदरीत आम्ही पूर्ण मॉलचा ना मार्केट खायला घेतलंय आणि पूर्ण भिजलेलं आहे बघा पूर्ण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sawantanchi Duniya आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर आता आम्ही आलेलो आहोत मनोलीपाडा इथे. इथे पाऊस पडतोय आणि आता आम्ही गेलेलो थोडं शॉपिंग करायसाठी जायचंय आम्हाला. पण आता आम्ही थोडं एक काम होतं त्यासाठी घरातलं काम करून आलोय, सगळं आटपलेलं आहे. सकाळीच घरातून निघालेलो होतो मी आणि आता आपल्याला आपण जाणार आहोत महेश पार्कचा महागणपती, त्याचं आज आगमन आहे, भव्य असं आगमन आहे, त्या आगमनाला आपण जाणार आहोत. मी तुम्हाला तिकडे ते शूट दाखवेन प्रॉपर गेल्यानंतर ना. तर तुम्ही इथे जवळच एक शॉप होतं, फ्रेंड्स वरती दाखव, इथे एक शॉप होतं, तिथे आपण जेवण केलेलं आहे आणि उत्कृष्ट असं जेवण भेटतं तिकडे. चायनीज म्हणजे टू सेव्हन्टी नाईन मध्ये आम्ही दोघांनी पण खाल्लेलं. तर आता आम्ही चाललेलो आता कॅपिटल मॉलमध्ये जाऊन थोडी कपड्यांची शॉपिंग केल्यानंतर आपण जाणार आहोत आपल्या महागणपतीच्या आगमनाला. तर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल प्रॉपर असा आम्ही पूर्ण शूट करायचा विचार केलेला आहे. तर आता निघणार आहोत जायला, पण पावसामुळे आम्हाला अडथळे आलेले आहेत. तर पाऊस बघू शकतो तुम्ही, एकदम ग्राउंड लेवलवरती पाऊस पडतोय प्रॉपरली. आणि हा पाऊस जसा कमी होईल तसं आम्ही कॅपिटल मॉलला जाणार, तिकडचं पण तुम्हाला शूट दाखवू, थोडंफार दाखवायला भेटणार की आम्ही तिकडे काय करतो, काय शॉपिंग करतोय त्यासाठी. तर बनून राहा व्हिडिओमध्ये आणि बघा. आता मी तुम्हाला नालासोपारा वॉटर पार्क दाखवत आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण आता अचोळा एरियामध्ये आहोत, कॅपिटल मॉलच्या नियर बाय. आणि एकदम वॉटर रे वॉटर वटवा वटवागुळ गेम प्ले, वटवागुळ गेम प्ले बघू बघू शकता पाणी. आणि तिकडे बघू शकता अतिशय गाडी बुडलेली आहे आणि आता मी त्यात बुडलेल्या आहे रस्त्यातून आता गाडी काढत आहे. जर गाडी पण पडली देवाच्या नावाने चांगलं. ये मोरया मोरया, गणपती बाप्पा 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 मोरया. गाडीच्या मित्रांनो, गाडीच्या सायलेन्सरमध्ये पाणी गेलेलं आहे. पण काय विषय आहे, गणपती बाप्पा मोरया, अरे गणपती बाप्पा मोरया. आणि बघू शकता एकदम मोरया गेम प्ले झालेला आहे. गाडी व्यवस्थित सुद्धा काढलेली आहे, गाडीला इज्जत आहे, गाडी नवीन एकदम टॉप मॉडेल आहे, नडलेली आहे गाडी, एकटी नडली आहे, नडली आहे आणि एकदम कोलते गेम प्ले झाले, कोलते गेम प्ले, कोलतेवाडी गेम प्ले. आता मला तुम्ही दाखवू शकता, इथे दाखव एकदम, नाही फ्रंट नाही ऑन होणार. तर एकदम बादशाह लेवलची अशी मी गाडी चालवली. आणि मित्रांनो, या व्हिडिओला सगळ्यात जास्त लाईक द्या, कारण का या एफर्ट जे आम्ही दिलेले आहेत, अतिशय गाडी बंद पडलेली, पाणी अक्षरशः आमच्या पायाच्या इथपर्यंत आलेलं होतं. आणि म्हणजे तुम्ही बघू शकता समुद्रातून बोलतात ना गाडी कशी काढतात तशी काढलेली आहे. टी व्ही एसचा आपला टॉप मॉडेल आहे आणि गाडीला फुल इज्जत आहे भावांनो. तुम्ही गाडी घ्या आणि टी व्ही एस वाल्यांनो मला ब्रँड प्रमोशन द्या फुकटमध्ये, काही इज्जत नाही.
तर आता आलो कॅपिटल मॉलला. काय बोलायला काय भेटत नाही, काय पण बोलतोय आडवा कर. आता आम्ही कॅपिटल मॉलमध्ये आलेलो आहोत आणि इथे आमची थोडी सोमची शॉपिंग शॉपिंग सुरू आहे. तर बघू शकता आणि एकदम प्रॉपर लेवलची भिजलेलं आहे. पूर्ण मॉलची वाट लावायला घेतलेली आहे आम्ही. पूर्ण मॉलचा मार्केट खाणार आहोत आम्ही. आता तुम्हाला फ्रंट कॅमेरा दाखवतो, बॅक कॅमेरा नाही कुठे दाखवू नाही शकत. तरी आम्ही पूर्ण मॉलचा ना मार्केट खायला घेतलेलं आहे आणि पूर्ण भिजलेलं आहे बघा, पूर्ण भिजलेलं आहे आणि एकदम छगनदास गेम प्ले करतो, छगनदास गेम प्ले. आणि आता इथे शॉपिंग सुरू आहे. शॉपिंग झाल्यानंतर तुम्हाला भेटतो डायरेक्ट आगमनाला. मित्रांनो सक्सेसफुली व्हिडिओमध्ये शूटिंग केल्यानंतर आम्ही आता जात आहोत. थांब, आला नाही थम्सअप, आला नाही थम्सअप दे किंग किंग. तर आता आम्ही जात आहोत. आता आम्ही आलेलो आहोत मिस्टर डी आय वायमध्ये आणि डी आय वायमध्ये आता आम्ही घेणार आहोत, काय माहिती काय घेणार आहोत, पण आम्ही आलेलो आहोत का तर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. ड्रिफ्टिंग ड्रिफ्टिंग कार दाखवायची, ड्रिफ्टिंग कार. आणि आता इथे बघतोय काय सेक्शनमध्ये काय भेटतंय का आपल्याला. बेल्ट नाही घ्यायचे आपल्याला, दगडं बिगडं काय नाही. हत्यारं बघायची, हत्यारं हत्यारं. मित्रांनो आता आपण गाड्यांच्या सेक्शनमध्ये आलो आणि इथे बघू शकता तुम्ही स्वप्नातल्या गाड्या आहेत सगळ्या एकदम बादशाह लेवलच्या. आणि इथे सुपर कार, सुपर कार बघू शकता एकदम. तुला ड्रिफ्टिंग कार दाखवतो, ड्रिफ्टिंग कार आहे. अरे थांब, इथे ड्रिफ्टिंग कार आहे. अरे ती कुठे गेली गाडी? अरे इथे लॅम्बो आहे, लॅम्बो. तर काय आम्हाला लॅम्बो भेटत नाही. ही गाडी काढलेली आहे बघू शकता, एकदम बादशाह गाडी आहे. अरे लॅम्बो आहे इथे, लॅम्बो ड्रिप मारते तिथे. आणि हे बावले, हे बावले बघू शकता, बावला गेम प्ले, बावला game play. Oh my god, hate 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 of the player. Guys bullet बघू शकता, बुलेटला इज्जत आहे. गँग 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 टान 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 टान. आणि हे इथे टिंकल टिंकल लिटल स्टार, हे ड्रिफ्टिंग मॉन्स्टर ट्रक आहे. अरे ती ड्रिफ्टिंग कार कुठे गेली? इथे ड्रिफ्टिंग कार होती. एरोप्लेन बघू शकता मित्रांनो, एरोप्लेन. गाइस आप देख सकते हो यहाँ पे एरोप्लेन है. अभी पुलिस काय वाव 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 वाव. तुम्हाला मी ड्रिफ्टिंग कार दाखवतो. ड्रिफ्टिंग कार मित्रांनो भेटत नाही मला, जशी भेटेल तशी दाखवेन तुम्हाला मी. जी ड्रिफ्ट मारायची, वन साइड ड्रिफ्ट मारायची, बघू शकता इथे एकदम क्वालिटी क्वालिटी पळून गेली खाली. याला प्रॉपर शॉक ऑब्झर्वर वगैरे लावलेले आहेत, एकदम क्वालिटी गाडी आहे. किंग किंग सगळ्यांना कोलणारच आज सगळ्यांच्या.
लॉग आउट करून आता चाललेलो आहोत, परत निघालेलो आहोत आम्ही मॉलमधून बाहेर. आणि इथे बघू शकता एकदम सगळी दुकानं वगैरे क्वालिटी लेवलवरती आहेत. आणि आता आम्ही जाणार आहोत आमच्या घरी. एकदम प्रॉपर असा माहोल आहे इकडे. आणि आता आम्ही कुठे जाणार आहोत? आम्ही जाणार आहोत घरी. त्याच्यानंतरला घरी गेल्यानंतर आगमनाला जायचं आहे. तर एकदम प्रॉपरली तयार होणार आणि आगमनाला जाणार. मी फ्रंट कॅमेरा शूट करतो, कारण का पब्लिक एकदम क्वालिटी लेवलवरती बघते आमच्याकडे. आणि फर्स्ट टाइम मॉलमध्ये आपण शूट करतो. माझा अवतार बघशाल नाही बघा, नुसता अवतार टिच्चाक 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 अवतार चालू. आणि आता आपण जातो क्वालिटी रिस्पेक्ट रिस्पेक्ट. प्लॅनमध्ये थोडा चेंज झालेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत, अं, थोडं एक प्रोग्राम आहे तिकडे जाणार आहोत. तिकडून गेल्यानंतर आम्ही घरी जाणार आहोत. आणि आता मग उतरणार आम्ही परत खाली आणि नंतरला मग आम्ही तिकडे जाणार आहोत. तर बघू शकता एकदम प्रॉपर असं इथे तिरंगे वगैरेचा माहोल केलेला आहे लोकांनी, सेटअप वगैरे केलेला आहे. मी येणार म्हणून प्रॉपर आगमनासाठी केलेलं आहे. पब्लिक भेटतात, मीटअप बिटअप व्हायला शकता. आता आम्ही परत आलेलो आहोत दुसऱ्या अजून एका फ्लोअरवरती जाणार आहोत. आणि इथे तुम्हाला एकदम प्रॉपरली माहोल बघायला भेटणार. एकदम quality game play, quality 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 टँग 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 टँग. हे बघू शकता लहानपण जगतात एकदम पोरं. इथे गाड्या वगैरे प्रॉपरली आहेत, सगळ्या सुविधा आहेत. आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर हा आमचा घरचा रूट आहे एकदम प्रॉपरली. आता पडलो असं मी पडलो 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 गेलेलो वासरेला. तर बघू शकता एकदम प्रॉपर लेवलवरती एक्झिट मारलेला आहे. आणि आता घरी निघालो एकदम बॉडीगार्ड. तर मित्रांनो आता आम्ही आ- आगमनाला आलेलो आहेत आणि माझ्या समोरचा व्ह्यू बघा, बॅक कॅमेरा दाखव. तर मित्रांनो आता बघू शकता आम्ही आता आग- एक आगमन बघून झालेलं आहे आणि आता आम्ही दुसऱ्या आगमनाला जातो. एकदम प्रॉपरली सगळे इथे आपले सिनेमॅटोग्राफर आपण मागवलेले आहेत. आयफोनवाला आयफोन आपला इथे बघा साईडला आहे आणि एकदम तयारीमध्ये घेऊन प्रॉपर अशी शूटिंग आपली चालू आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत आयफोन, हा आयफोन हा बघा एकदम क्वालिटी फुटी शूटिंग केलेली आहे. एकदम प्रॉपर्टी एकदम हँग हँग प्रॉपर्टी हँग पूर्ण मार्केट हल्लेलं आहे मित्रांनो. आणि आता आपण चाललेलो आहोत मित्रांनो अं, दत्तनगरचा गणपती बघायला. तर मित्रांनो बघू शकता इथे आपला दत्तनगरचा महागणपतीचा आगमन सुरू झालेला आहे आणि इथे फाट अशी गर्दी आणि हे सगळे मंडळाचे कार्याध्यक्ष अध्यक्ष सगळे इथे एकदम प्रॉपरली आहे.
माझा पण व्हिडिओ टाक ना. काय
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं मा अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणा.
अवचोद्धाता अवोदराता सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यानन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्मा भूर्भुवः सुवरो. गणादीन् पूर्वमुच्चार्य वर्णादींस्तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपम्. गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्तयरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणनायक ऋषिः निश्चगायत्री छन्दः गणपतिदेवता. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं वाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम्। एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः।
बारीक आहे.
सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।
तर मित्रांनो एकदम अतिशय सुंदर असं आमचं दर्शन झालेलं आहे आगमनाचं आणि जी आरती झाली ती अप्रतिम होती. मी पुढेच होतो, शूट घेतलेला आहे प्रॉपरली. फक्त तुम्हाला व्हिडिओ सॉन्ग सोबत नाही भेटणार, सॉन्ग मी काढून टाकेन त्यातलं, पण तुम्हाला कट करून करून मी व्हिडिओ दाखवीन आणि एकदम प्रॉपर शूट आलेला आहे त्यातलं. आता आम्ही चाललेलो आहोत
परत चाललोय महेश पार्कला.
महेश पार्कला,
तिकडे जाऊन आता नाचत असतील त्याचे व्हिडिओ आपण थोडे घेऊ.
महेश पार्कला जाणार आहोत आणि नंतरला तिकडे आपण मचवणार आहोत, पूर्ण मार्केट खाणार आहोत, तिथे एकदम नाचणार वगैरे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला सांगा. आता मी इथे व्लॉग एंड करतोय, थोडंफार तिथली मी शूटिंग घेईन पण एंडिंग राहून जाईल म्हणून आताच एंडिंग करून टाकतो. लाईक शेअर
शेवटला आम्ही तिकडचे थोडे क्लिप्स टाकू तुमच्यासाठी बघण्यासाठी खास, तर ते बघा.
लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला इज्जत द्या, मार्केटमध्ये इज्जत वाढली पाहिजे.
बांधिलकी भावना, बांधिलकी.
नालासोपाऱ्यातून बांधिलकीचा विषय, नालासोपाऱ्यातून क्रिएटर कोणतरी उभारतोय त्याला इज्जत द्या आणि मार्केटमध्ये चर्चा झाली पाहिजे, चर्चा सपोर्ट करा मित्रांनो एकदम क्वालिटी लेवलची.
सपोर्ट करा भावांना, सपोर्ट करा. खूप जण व्हिडिओ बघतात आणि फॉलो नाही करत, तर फॉलो करा सगळ्यांनी प्लीज.